आजचा लाईव खूप विशेष आहे कारण आज मी जे बोलणार आहे ते साध्या व्हिडिओमध्ये सांगता येत नाही जर तुम्ही आयुष्यात पैशाची अडचण घरात तणाव मनाला शांतता नाही काही केलं तरी अडकतंय असं वाटतंय तर हा लाईव शेवटपर्यंत नक्की पहा कारण शेवटी मी स्वामी समर्थांचा असा उपाय सांगणार आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे लाईवला आला असाल तर एक कमेंट श्री स्वामी समर्थ जरूर करा अनेक जण मला कमेंटमध्ये लिहितात मी खूप प्रयत्न करतो पण काहीच जमत नाही देवावर विश्वास आहे पण मन थकतं आहे आज मी तुम्हाला एक सत्य सांगते स्वामी समर्थ कधीही उशिरा येत नाहीत पण ते योग्य वेळ पाहून मदत करतात कधी कधी ते आपली परीक्षा घेतात कारण आपली श्रद्धा किती खोल आहे हे पाहतात जर आज तुम्ही हा लाईव्ह पाहत असाल तर समजा स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे मला अक्कलकोटमध्ये एक गरीब भक्त स्वामी समर्थांकडे आला त्याच्याकडे ना पैसा ना घर ना कोणाचा आदर तो फक्त एवढंच म्हणाला स्वामी आत्ता माझ्याकडे काहीच उरलेलं नाही स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहून म्हणाले जेव्हा काहीच उरत नाही तेव्हाच माझं काम सुरू होतं हे वाक्य आयुष्य बदलणारं आहे कारण आपण जेव्हा पूर्णपणे देवावर सोपतो तेव्हाच चमत्कार घडवतो अनेक लोक म्हणतात मी रोज पूजा करते तरी त्रास का पूजा म्हणजे फक्त देवाला दिवा लावणं नाही पूजा म्हणजे स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणं देवाकडे सतत मागणं थांबवणं आणि म्हणायला शिका स्वामी जे योग्य आहे तेच द्या ज्यांनी हे शिकून घेतलं त्यांचं आयुष्य बदललं हा उपाय लाईव्हमध्ये ऐकणाऱ्यांसाठी आज किंवा उद्या सकाळी स्वच्छ दिवा लावा स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवा तीन वेळा मनापासून म्हणा स्वामी समर्थ माझं सगळं ओझं तुमच्यावर सोपवतो नंतर अकरा वेळा म्हणा श्री स्वामी समर्थ आणि शेवटी एक मिनिट शांत बसा आणि हा उपाय सलग सात दिवस करा परिणाम नक्की मिळेल श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जे लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ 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 स््री स्वामी समर्थ स्त्री स्वामी समर्थ स्त्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ శ్రీ స్వామి సమర్థ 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 श्री स्वामी समर्थ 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 स्वामीि समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामीि समर्थ स््री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामीि समर्थ स््री स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स््री स्वामी समर्थ स््री स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स््री स्वामी समर्थ स््री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 3. sva mi samarta, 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 3. sva mi samarta. 3. sva mi samarta, 3. sva mi samarta. श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समार्थ श्री स्वामी समर्थ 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 स््री स्वामी समार्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समारथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ